अशा नीच आणि हरामखोर पैदास किंवा अशा हरामखोर लोकचा जे तुम्ही बघतायत, त्यांचा आधी तुम्ही व्हिडिओ बघू आपण मित्रांनो. अशी नीच पैदास आणि असे नीच लोक ज्यांच्यामुळे आपला समाज, आपलं दैवत जे म्हणतो आपण, जे अशा लोकांमुळे खराब होतंय, वाईट होतंय, अशा नीच लोकांच्यामुळे जो बोलले होते की 21व्या शतकातला जो कलियुग आहे, त्या अशा लोकांमुळे खराब होतोय. कलियुग, जसं म्हणतो आपण की कलियुगात जसं देवाने मांडलंय की माणूस हा बदतर होणार आहे, म्हणजे त्याची पातळी तो विसरणार आहे, तर त्याची सुरुवात मित्रांनो झाली आता. अशा लोकांना काय म्हणायचं, काय म्हणता येईल, तुम्ही मला कमेंट करा. आणि मी काही चुकीचं बोलत असेल मित्रांनो, तरीही मला कमेंट करा. तर 10 दिवस गणपती बाप्पा आपण बसवतो, त्या गणपती बाप्पाच्या आपण आरती करतो, पूजा करतो, त्याच्यासमोर आपण साकडं घालतो, आपण प्रार्थना करतो. त्या बाप्पाचे 11व्या दिवशी असे नीच लोक ही हरकत करतात. तर अशा नीच लोकांना माझं एकच सांगणं आहे, अगर तुम्हाला नसेल करता येत तर देवाची पूजा नका करू. देव तुम्हाला नाही सांगत आहे की तुम्ही मला बसवा की तेव्हा तुम्ही माझी पूजा करा, नाही. हा त्योहार महाराष्ट्रासाठी आहे आणि स्पेशली मी हे सांगतो, स्पेशली आमचा बाप्पा खूप दयाळू आहे, खूप दयाळू. तुम्ही कितीही नीच हरकत केली तरी ते तुमचे कर्म आहेत, तरी आमचा बाप्पा तुम्हाला त्याविषयी त्रास नाही देत. आणि बाप नीच हरकत करतायत, तुम्हाला जराशी लाज वाटली पाहिजे. अहो, तुम्ही त्या मंडपात सुद्धा पत्ते खेळतात, जराशी लाज वाटली पाहिजे. पुढे आरती होते आणि मागे तुम्ही पत्ते खेळतायत, जराशी लाज वाटली पाहिजे. जनाची नाही तर मनाची तरी ठेवा रे हरामखोरांनो, जनाची नाही तर मनाची तरी ठेवा. तुमच्यामुळे दुसऱ्या स्टेटला प्रॉब्लेम्स होत आहे. कलियुग झालाय सुरू आणि त्या कलियुगचे गुन्हेगार असे लोक आहेत मित्रांनो. जर तुम्ही व्हिडिओ बघितला, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला साफ दिसतंय, हे जे कृत्य, हे जे घाण कृत्य करतायत मित्रांनो, हे आपल्या दैवत आहे, हे आपल्या देवी आहेत, देव देवी आहेत आपल्या, आणि त्यांच्यावर आपण अशी नीच हरकत करतो मित्रांनो. तर माझी सर्वांना एकच प्रार्थना आहे, अगर तुम्हाला नसेल करतायत तर नका करू प्लीज. कृपया तुम्हाला हात जोडून नम्र विनंती, कळकळीची नम्र विनंती, अगर तुम्हाला नसेल करतायत तर नका करू मित्रांनो.